Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
तिसंगी शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांचा उद्रेक, प्रांत अधिकाऱ्यांनी पाया पडणाऱ्या शेतकऱ्याला ताब्यात घेण्याचे दिले आदेश. शक्तिपीठ महामार्गासाठी सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेविरोधात आज सत्तावीस जून शुक्रवारी रोजी तिसंगी येथे शेकडो शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन करत प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. दुपारी दोन वाजता सुरू झालेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी भूमापनासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना थेट थांबवत रोष व्यक्त केला. या दरम्यान प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्या उपस्थितीत एक शेतकरी भावनाविवश होऊन त्यांच्या पाया पडला. त्या क्षणी प्रांत अधिकाऱ्यांनी पाया पडणाऱ्याला सोडू नका, ताब्यात घ्या असा आदेश पोलिसांना दिल्याची माहिती समोर आली असून या प्रकारामुळे शेतकरी वर्गात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन सुरू होत असताना शेतकऱ्यांनी शेती आणि घरं हिरावून घेणाऱ्या त्या रस्त्याला विरोधच करणार असा ठाम निर्णय घेत आज तिसंगी येथे मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना काम करण्यापासून थेट रोखलं. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता प्रशासनानेही काही काळ भूमापन स्थगित केल्याचे सांगण्यात येत आहे. या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या शेतकरी संघर्ष समितीने स्पष्ट केलं की शासनाने कोणताही पूर्वसंवाद न करता पोलीस बंदोबस्तात भूमापन सुरू केलं आहे. शेतकऱ्यांवर दबाव आणणे, भावना व्यक्त करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्याचे आदेश देणे ही लोकशाहीविरोधी कृती आहे. जर परिस्थिती अशीच राहिली तर पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन उभारलं जाईल.
प्रचंड वाईट अवस्था आहे,
शक्तीपीठ महामार्ग रद्द करा साहेब.
प्रचंड वाईट अवस्था आहे, प्रचंड वाईट अवस्था आहे साहेब. नाही, अहो, का- अहो, अहो, कि- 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 काय पडणार? अहो, पाया पडायला काय? अहो, पाय- तुम्ही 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 काय तुम्ही त्याच्या अंगावर गेला.
तुम्ही माझे पाय वाकवले, तुम्हाला माहित आहे का त्यानं खाली काय केलंय ते?
अहो, पाया पडला तो तो पाया पडला साहेब, आम्ही सगळे बघतोय साहेब.
तुमची व्याख्या पाया पडण्याची ते आहे का?
साहेब, पाया पडला साहेब.
मी पडू का?
अहो साहेब, पाया, अहो साहेब, साहेब, पाया पडला साहेब.
दाखवू का मी कसा पडला तो?
अहो साहेब, अहो साहेब, प- नाही नाही नाही, साहेब, साहेब, पाया पाया पडला,
मी पडू का पाया तुमच्या? दाखवू का कसा पडला तो? बाई बाई, तुम्हाला इथल्या याच्यात अजिबात मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला स्पष्ट भूमिकेत आहे.
प- प- पाया पडला. अहो, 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 पाया पडला तो.
नाही, त्याला सोडायचं नाही.
त्याला सोडायचं नाही.
तोंडी बोला ना तुमचं काय.
घ्या.
अहो, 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 पाया पडला.
मी तुमच्या एका शेतकऱ्याला इथं काही बोललेलं नाही ना. आम्ही तुम्ही यायचं नाही, आम्ही येणार नाही.
अहो साहेब,
तुम्ही कशाला हे असलं सांग हे शिकवता का तुम्ही लोकांना?
नाही, अहो लोकांना शिकवतोय साहेब, आम्ही जमिनी वाचवण्यासाठी लढतोय साहेब.
हा, ते- त्याच्याशी काय बोललो का आम्ही तुम्हाला?
नाही नाही, मग आम्ही तेच बोलतोय साहेब, दुसरं काय बोलतोय आम्ही सांगा.
तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगतोय की इथं एक हात लावायचं, आम्ही कुठलीही बळजबरी तुम्हाला करणार नाही.
तू तुम्ही साहेब तू तू तू- तुम्ही साहेब त्यांच्या अंगावरती जायला लागला साहेब.
हा, मला मला सांगा, हा ते संगीचा शेतकरी आहे का?
ते सांगतो, अहो, कुठलाही असं शक्तिपीठ महामार्ग बांधे शेतकरी आहे साहेब.
मी मग आता मोजणी कुठली चालू आहे?
साहेब तू तू- तू- तुम्ही भूसंपादन अधिकारी आहे त्या गावचं, तुमच्या गावचं भूसंपादन अधिकारी आहे.
तसं नाही, तसलं नाही, तसलं नाही, नाही नाही नाही.
तू तुम्ही नाही का मंडळातून अधिकारी?
तो तो मनेराजुरीचाही शेतकरी नाही, त्याच जाते का विचारा,
अहो मग तुम्ही नाही का भूसंपादन अधिकारी? तुम्ही तिथे भूसंपादन अधिकारी नाही का साहेब?
त्याची जमीन जाते का विचारा.
हो जाते साहेब, जाते. अहो तो रडतोय साहेब, रडतोय तो, तो- तो रडतोय साहेब.
बघू, ठीक, बघू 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 बघू.
भू- भूसंपादन अधिकारी आहे साहेब.
ठीक आहे, चला, बाकीचे सगळे चला चला चला.
तू- तुम्ही भूसंपादन अधिकारी आहे. अजिबात साहेब काही करायला नाही इथं.